भारतीय सैन्य दलाने पाकिस्तानच्या मुसक्या आवळत ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून सर्व दलातील भारतीय सेनेने उत्तम व धाडसी कामगिरी केली असून कर्नल सोफिया कुरेशी व विंग कमांडर व्योमिका सिंह यांनी ऑपरेशन सिंदूर मिशन यशस्वी केल्याने भारतीय सेनेच्या सन्मानार्थ पायी तिरंगा यात्रा दिनांक 25 मे 2025 रोजी लोहारा शहरात काढण्यात आली. या रॅलीत भारतीय सेनेचे जयजयकार करण्यात आले. या प्रसंगी अनेकांनी भारतीय सेनेच्या कार्याला सलाम करीत सर्वांनी एकत्र येऊन राष्ट्रभक्ती व सामाजिक एकतेचा संदेश दिला. यावेळी माजी सैनिकासह पोलीस प्रशासनाचे सन्मान करण्यात आले. या प्रसंगी शहरासह तालुक्यातील विविध पक्षाचे राजकीय, सामाजिक तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येत सहभागी झाले होते. या रॅलीमध्ये मात्र देशभक्तीचे वातावरण निर्माण झाले होते. पाहूया ग्राउंड वार्ताद्वारे तिरंगा रॅलीचे काही क्षण.
लोहारा तालुक्याच्या वतीनं तिरंगा रॅली काढण्यात आली. याचा उद्देश असा आहे की ज्या सिंदूर ऑपरेशनमध्ये ज्या आपल्या वीर सैनिकांनी जी आपली ताकद लावून, आपली जीवाची बाजी लावून आपलं सिंदूर ऑपरेशन सक्सेस केलं, त्यामध्ये सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा म्हणजे सोफिया कुरेशी कर्नल आणि योगिका सिंग या दोन महिलांनी ऑपरेशनचं कमांड करून आज देशाला किंवा आपण इथं जेवढे बी गावात, खेड्यात कुठेही राहतो, त्यांना जी ताकद जी दिली आहे त्यांनी, आपलं जिवंत राहण्याची ताकद त्यांनी दिलेली आहे. साधी गोष्ट नाही हा. याच्याकरता आपण ही रॅली काढलेली आहे. सगळे जे देशप्रेमी लोक इथं आलेत, त्यांनी जे भरपूर असा प्रयत्न करून आपली वेळ काढून त्या देशाच्या सैनिकासाठी आणि त्या माजी सैनिकासाठी एक उत्साह वाढवण्यासाठी आपण इथं जमलो. आज सगळ्याचं आमचे लोहारा तालुका माजी सैनिक संघटनेतर्फे सगळे आलेले हे भारत देशाचे प्रेमी, हे कुण्या जाती धर्माचा विषय इथं घ्यायचाच नाही, फक्त देशावरती प्रेम करणारे लोक इथं आलेले आहेत. त्यांचे आम्ही आभार संघटनेतर्फे मानून इथं थांबतो.
काश्मीरमधील पुलवामा हल्ल्यामध्ये ज्या 28 हिंदू लोकांचा जात विचारून त्यांचा <clears throat> खून करण्यात आला, त्याचा खून करण्यात आला. आपल्या नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आपल्या भारतीय सैन्यानं तिन्ही दलांना मिळून एकत्रित ताकद लावून आपल्या भारतीय सैन्यानं पाकिस्तानवर हल्ला करून त्यांचे 100 अतिरेकी मारले गेले आणि त्यांचं पाणी बंद करून आपल्या पंतप्रधानानं एक नंबरचं काम केलेलं आहे. आणि यामुळं भारतीय सैन्याचं आणि विशेष करता ज्या सोफिया कुरेशी ज्या आहेत त्या आमच्या बहिणाबाई, त्यांनी अत्यंत चांगली कामगिरी केली आहे. त्यामुळं मी त्यांचे धन्यवाद देतो आणि सगळ्या जाती समाजामार्फत आज हे ऑपरेशन सिंदूरचं आपण जे नियोजन केलेलं आहे याबद्दल लोहारा तालुक्यातील सर्वांचे मी अभिनंदन करतो.
सैन्य दलानं जे काय कामगिरी केली या ठिकाणी, ऑपरेशन सिंदूर अजून संपलेलं नाही, पण जो आपल्या भारतीय सैनिकांची ताकद आहे, दोन महिलांनी दाखवून दिलं की महिला काय करू शकतात. त्या भारतात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाला त्यांचा गर्व आणि अभिमान पाहिजे की अशा महिला प्रत्येकाच्या घरात मुलगी म्हणून जन्माला यावी, एवढंच या ठिकाणी अपेक्षा करतो. सर्वजण या ठिकाणी या आपल्या कार्यक्रमाला आल्याबद्दल आणि या ह्याच्यामध्ये सहभागी झाल्याबद्दल सर्वांचं मी लोहारावासी यांच्या वतीने अभिनंदन करतो आणि सर्वांना मिळून आपल्या सैन्य दलाला अशीच पाठिंबा द्यावा एवढंच या ठिकाणी अपेक्षा करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
हल्ल्यानंतर ज्या ठिकाणी निष्पाप जीवांचं जीव गेलं, त्यानंतर आपल्या सैन्यानं जे कामगिरी दाखवली, जेवढं सॅल्यूट करू ते कमी आहे. कारण देशाचं संरक्षण करण्यासाठी आपलं सैन्य किती सक्षम आहे हे दाखवून दिलेलं आहे. त्या सैन्याला किती आपण त्रिवार सलाम केलं तरी ते कमी आहे. असंच कामगिरी आपल्या देशाकडनं होऊ द्या एवढीच अपेक्षा आणि या ठिकाणी परत एकदा सर्वांचं अभिनंदन करतो त्या सर्व सैन्याचं. धन्यवाद.
पहलगाम काश्मीर येथे ज्या 29 ते 30 पर्यटकावर ज्या पद्धतीने पाकिस्तानच्या अतिरेकीने हल्ला केला आणि त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला, त्या पद्धतीने या देशाचे नेतृत्व असलेले माननीय पंतप्रधान मोदी असतील आणि या देशाचे तिन्ही दलाचे लष्कर प्रमुख असतील आणि आपल्या भगिनी सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग या दोन धाडसी महिलांनी ज्या पद्धतीने पाकिस्तानवर हल्ला करून ज्या पद्धतीने मुळासकट त्या अतिरेक्याचे कारवाया नष्ट केलेल्या आहेत, त्याबद्दल त्यांचा प्रथमतः एक भारतीय नागरिक म्हणून मी त्यांचा अभिनंदन करतो. आणि ज्या पद्धतीने या तिरंगा रॅलीमध्ये आलेल्या सर्व राष्ट्रभक्त देशभक्ताचं मी आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन व्यक्त करतो.
सैन्याने शौर्य दाखवलं आहे, त्यांना एक पाठिंबा मिळण्यासाठी, ऊर्जा मिळण्यासाठी आपण या गावोगाव, तालुका तालुक्याला रॅली जे करतो ना, त्यांच्या एक स्फूर्ती मिळावी होती सैनिकाला. त्यासाठी सर्व जे शहीद झाले जवान त्यांना आदरांजली वाहतो आणि जे सैनिकांनी लढा दिला त्यांच्याबद्दल अभिनंदन करतो व सर्व तालुक्यातल्या लोकांनी येऊन इथं जसं या रॅलीमध्ये सहभाग नोंदवला त्याबद्दल सर्व कार्यकर्त्याचे, नागरिकाचे आभार.
झालेल्या पुलवामाच्या भ्याड हल्ल्यानंतर आपल्या भारतीय सैन्याने जे काही अतिउच्च कोटीचं शौर्य दाखवून जो अतिरेक्यांचा तळांचा आणि पाकिस्तानी एअर स्ट्रीपचा जो काही खात्मा केला आणि त्यांना आपली ताकद दाखवून दिली आणि आपला जो या ठिकाणी सिंदूर त्यांनी मिटवण्याचं आपल्या बहिणींचं पाप केलं होतं, तो सिंदूर बारूद म्हणून त्यांच्यावर बरसल्यावर त्यांची काय अवस्था होईल हे आपल्या लोकांनी, आपल्या सैनिकांनी दाखवून दिलं. आणि त्या बदल्यात आपण त्यांना पाठिंबा द्यावा. त्यांचा शौर्य वाढलं आहे, त्यांनी केलेलं जे शौर्य आहे त्याला आमचा भारतीयांचा पाठिंबा आहे, म्हणून आपण हे देशभरामध्ये या तिरंगा रॅलीज काढत आहोत सर्वजण मिळून, यातून त्यांचं मनोबल नक्कीच वाढणार आहे. परंतु माझं तुम्हाला सर्वांना एक म्हणणं आहे की आपण फक्त तिरंगा रॅली दिवशी किंवा एखादं कुठली तर घटना घडली त्याच दिवशी फक्त देशप्रेम व्यक्त करून किंवा सैनिकाविषयी प्रेम व्यक्त करून भागणार नाही, तर आपल्याला सदैव देशाविषयी आपण कुण्याही पक्षात कुण्याही संघटनेत काम करत असलो तरी सर्वप्रथम देश, त्यानंतर आपण असा विचार करून सर्वांनीच वागावं असे या ठिकाणी मला सांगू इच्छितो आणि सर्वांना आणि सैनिकांना या ठिकाणी बधाई देतो त्यांना.
जय हिंद.
जय हिंद.
अतिरेक्याच्या वतीनं हल्ला झाल्याच्या नंतर आपल्या भारतीय सैन्यानं जे शौर्य दाखवलं त्या शौर्याच्या अभिमान म्हणून आज लोहारा या ठिकाणी आपली तिरंगा रॅली काढण्यात आली होती. या तिरंगा रॅलीमध्ये सर्वप्रथम मी इथं उपस्थित असलेल्या सर्व नागरिकाचे, सर्व जाती धर्मातील मुस्लिम बांधवाचे देखील या ठिकाणी आभार मानतो. या ठिकाणी काही लोकांच्या वतीने द्वेष पसरवून फक्त स्वार्थासाठी देशादेशामध्ये अंतर्गत वाद दाखवला जात होता, परंतु ह्या आपल्या भारतीय सैन्याने तिन्ही दलाच्या प्रमुखांनी जे शौर्य दाखवून पाकिस्तानला व अतिरेकाला पूर्णपणे नासधूस केलं व त्यांना संपुष्टात आणलं, त्याचा अभिमान प्रत्येक भारतातील जनतेला, नागरिकाला, मुस्लिम समाजाला किंवा प्रत्येक जाती धर्मातील लोकाला आहे. हे आज या लोहाऱ्याच्या तिरंगा रॅलीतून सिद्ध झालेलं आहे. आणि भारतीय सैन्याचं मनोबल वाढवण्यासाठी आणि भारताचं रक्षण करण्यासाठी जे त्यांनी आपलं जीवाचं बलिदान या ठिकाणी दिलेलं आहे, त्यांना पाठिंबा म्हणून या लोहारा शहरामध्ये सर्व जाती धर्माच्या वतीनं तिरंगा रॅली जी काढण्यात आली होती, त्या तिरंगा रॅलीला सर्व पक्षीय, सर्व जाती धर्मातील व सर्व समाजातील लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामुळं आम्हाला आमच्या भारतीय सैन्याने केलेला खरोखर या ठिकाणी अभिमान या ठिकाणी व्यक्त होतो.
या ठिकाणी या देशासाठी ज्यांनी आपलं देशासाठी माध्यमातून असो, आर्मीच्या माध्यमातून असो, या पद्धतीनं त्यांनी काम दिलं, त्यांचं योगदान दिलं. अशा सर्व आर्मीमध्ये काम करणाऱ्या सूर्यवंशी साहेब यांचा सत्कार इंग्रजीत यशवंत सूर्यवंशी यांनी देशासाठी आपलं कर्तव्य बजावलं, अशा आर्मीतील सैनिकांचा आपण या ठिकाणी अमित सुंदेकर उपनगराध्यक्ष यांच्या हस्ते गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी सत्कार करतो. भारत माता की जय. आनंद केरबा सूर्यवंशी ज्यांनी या देशासाठी अतिशय प्रामाणिकपणे या पद्धतीनं योगदान दिलं, अशा याचा सत्कार आमचे पिंटू अत्तरगे, शिवसेनेच्या अत्तरगे विनंती करतो, त्यांचा सत्कार करावा. आनंद केरबा सूर्यवंशी. तर सुधीर ज्ञानदेव पाटील यांचा सत्कार विनंती करतो. लोहारा शहरातीलच एक जवान कोंडाप्पा मुळे यांचा सत्कार विनंती करतो दगडू प्रभाकर टेगाडे यांना की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. महादेव सलगरकर या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनीही आपल्या देशासाठी कर्तव्य बजावले, त्यांचाही अजून पुष्पगुच्छ देऊन सत्कार करूया. माझी मुलगे यांनीही देशासाठी कर्तव्य बजावलेलं आहे, त्यांचाही या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन अविनाश माळेंना विनंती करतो, त्यांनी आपण पुष्पगुच्छ देऊन करावं. भीमराव जाधव यांनी देशासाठी आपल्या पद्धतीने कर्तव्य बजावले, त्यांचाही पुष्पगुच्छ देऊन माननीय संपत देवकर यांना विनंती. रमेश गुरुनाथ ठेले यांनी माननीय मेजर दिलीप गरड यांचाही सत्कार. दिलीप गरड.
त्याच्यानंतर चंद्रकांत थोरात.
चंद्रकांत थोरात, राजेंद्र सूर्यवंशी मेजर यांचा सत्कार बळी
नाव नाव.
विनोद जोकर सर येथे आपल्या येथील, त्यांचाही सत्कार या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन.
खरंच आज आपल्या भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूर या सदराखाली जे आपले 26 भारतीयांची जी निष्पाप अशी एक धर्म विचारून जी गोळ्या घातल्या किंवा त्यांना खूप जिकिरीचं होऊन दिलं आणि त्याचबरोबर आपल्या भारतीय सैन्यानं एक ऑपरेशन सिंदूर या सदराखाली जे विजयोत्सव आपल्या देशासाठी बलिदान केला, तर त्याची विजयोत्सव आनंद म्हणून या ठिकाणी एक धर्मवाद, एक भाईचारा जपावा म्हणून या ठिकाणी आपण एकत्रित येऊन या लोहारा शहरामध्ये एक रॅली आपण काढलेली आहे. त्यासाठी नक्कीच आपण भारतीय एकत्र येऊन घेतलेल्या शिक्षणाचा सदुपयोग म्हणून जातीयता धर्मवाद टाळून आहे या जीवनामध्ये स्वच्छंद आनंदी राहायचं असेल तर याच विचाराने जगलं पाहिजे व इतरांना प्रेरित केलं पाहिजे. यासाठी आपण मार्गक्रमित राहूया. धन्यवाद, आभार. जय सद्गुरू मानवता.